sarpanchsantoshdeshmukh हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला आहे. या प्रकरणाविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप मोठे वक्तव्य केले असून या वक्तव्याची चर्चा देखील आता जोरदार होताना पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी हा वाल्मिक कराड आहे असं सी आय डीने तपास यंत्रणामध्ये सिद्ध केल्यानंतर लगेच धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील दिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आकाचा आका हा धनंजय मुंडे असल्याचे अनेक वेळा विरोधकासह सत्तेतील काही नेत्याकडून केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. मात्र सी आय डीच्या तपास यंत्रणेने ह्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी हा वाल्मिक कराड असल्याचे सिद्ध केल्यानंतर धनंजय मुंडे यांनी लगेच आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. एबीपी माझा ह्या वृत्तवाहिनीशी एका कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस हे बोलत असताना त्यांना ह्या हत्या प्रकरणाविषयी प्रश्न विचारला असता त्यांनी उत्तर देताना सांगितलेले आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चार्जशीट दाखल केलेली आहे. मात्र ह्या चार्जशीटमध्ये धनंजय मुंडे यांचा ह्या हत्या प्रकरणाशी कसलाही संबंध नसल्याचे ह्या चार्जशीटमध्ये आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यामुळे ह्या हत्या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचा कसलाही संबंध नसल्याचे यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. धनंजय मुंडे यांचा राईट हँड तसाच राजकीय विश्वासू माणूस असलेला वाल्मिक कराड हा हत्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी असल्याचे सी आय डीकडून तपास यंत्रणेने सिद्ध केल्यानंतर आम्ही ह्याच्या पश्चात धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील घेतल्याचे यावेळी धनंजय देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितलेलं आहे. धनंजय मुंडे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी कुठलाही संबंध नसल्याचे यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितलेलं आहे. मात्र विरोधक व काही सत्तेतील नेते मंडळीकडून सातत्याने संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचा संबंध असल्याचे बोलले जात आहे. मात्र या प्रकरणाशी कुठलाही ठोस पुरावा मिळत नसल्यामुळे धनंजय मुंडे हे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये संबंधित आहेत असं सांगणं देखील खूप वाईट असल्याचं देखील ह्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाविषयी धनंजय मुंडे यांच्याबाबत कुठला पुरावा जर मिळाला तर आम्ही धनंजय मुंडे यांची देखील ह्या हत्या प्रकरणाविषयीची चौकशी करू असं आश्वासन देखील ह्यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. मात्र जोपर्यंत कुठलाही ठोस पुरावा मिळत नाही तोपर्यंत संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा संबंध असल्याचं आपण ठामपणे सांगू शकत नाहीत असं देखील त्यांनी ह्यावेळी सांगितलेलं आहे. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जर धनंजय मुंडे यांच्याबाबत कुठला ठोस पुरावा जर मिळाला तर ह्या हत्या प्रकरणाविषयीची आम्ही त्यांची देखील चौकशी करू असं देखील ह्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी एबीपी माझा वृत्तवाहिनीच्या एका कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.